ध्याईन तुझे रूप गाईन तुझे नाम आन करी काम जीवामुखे. पायीन तुझ्या पाया ठेवीन तिथे मी डोई पृथक काहिनी न करणी आन. तुझेची अनुवाद ऐकीन कानी अनिकाची वाणी पुरे आता. करीन सेवा करी चाले मी पायी अनिक न वजे ठाई तुझविन. तुका म्हणे जीव ठेवीन मी पायी अनिकत येई देऊ कवना. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज देवाला उद्देशून अभंगात म्हणतात की देवा, मी तुझे रूप ध्यानी ठेवीन, तुझेच नाव गाईन आणि दुसरं कोणतंच काम मी माझ्या जिभेने करणार नाही. हे देवा, मी माझ्या डोळ्याने तुझेच चरण पाहीन व माझे मस्तक त्या ठिकाणी ठेवेन, त्याशिवाय दुसरं काही मी करणार नाही. तुझेच गुणगान मी गाईन व व्यर्थ बडबड पुरी आता. मी पायी चालत येऊन तुझीच सेवा करेन, तुला सोडून दुसरं कुठेही मी जाणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मी माझा जीव तुझ्या पायी ठेवीन आणि आता कोणाला काही देण्यासाठी माझ्याकडे काय आहे? रामकृष्ण हरी.